नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर त्या ठिकाणी बोलणार आहोत. केंद्र सरकारनं दोन ते तीन दिवसापूर्वी कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हे हटवलं, पण या निर्णयाचा शेतकऱ्यांना खरंच फायदा होणार का, की हा उशिराने घेतलेला जो काही निर्णय आहे याच्यामुळे कांद्याचे भाव हे नक्की वाढतील का आणि शेतकऱ्यांनी पुढे नेमकं काय करायचं, सोबतच एप्रिल महिन्यामध्ये हे कांद्याचे जे काय बाजारभाव आहे ते नेमके कसे राहणार आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ त्या ठिकाणी सुरू करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, शनिवारी केंद्र सरकारने कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवलं आणि त्याचा लगेचच परिणाम बाजारावर त्या ठिकाणी दिसून आलेला आहे. जे काय आजचे बाजारभाव आहेत, तर आजच्या बाजारभावामध्ये साधारणतः शंभर ते दीडशे रुपयांनी वाढ त्या ठिकाणी पाहायला भेटलेली आहे. बहुतांशी बाजारामध्ये कांद्याचा जो काही सरासरी दर आहे तो बाराशे रुपये ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल त्या ठिकाणी राहिलेला आहे. तर उत्तम जो काय एक नंबरचा माल आहे तर त्याला अठराशे रुपयापर्यंत दर त्या ठिकाणी एकोणीस तारखेला त्या ठिकाणी मिळाला होता, असं त्या ठिकाणी विधानसभेतही सांगण्यात आलं होतं. सोबतच निर्यात शुल्क हटवल्यामुळं बाजाराला काहीसा आधार मिळाला आहे, पण उन्हाळ कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक एप्रिलमध्ये वाढेल अशी चिंता त्या ठिकाणी वाटत आहे. त्यामुळे भाव हे स्थिर राहतील की घसरेल हा फार मोठा प्रश्न त्या ठिकाणी शेतकऱ्यांपुढे आहे. सोबतच बघा शेतकरी मित्रांनो, बाजारातील जे काही अभ्यासक आहे त्या अभ्यासकांच्या मते सध्या मोठे चढ उतार होणार नाही, कारण उन्हाळी कांद्याची आवकही त्या ठिकाणी वाढलेली असेल. पण साधारणतः अकराशे ते पंधराशे रुपयाच्या दरम्यान हे कांद्याचे जे काय कांद्याचे दर आहे ते राहण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. आता हे जे काय दर आहेत साधारणतः राज्याचे जे काय पणन मंत्री जे काय आहेत जयकुमार रावल साहेब यांनी केंद्र सरकारचा हा जो काही निर्णय आहे, जे काही निर्यात शुल्क हटवलं त्याचं स्वागत करत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि वाणिज्य मंत्री जे काय आहेत जे पियुष गोयल साहेब आहेत यांचं त्या ठिकाणी अभिनंदन केलं. पण जे काही विरोधक आहे तर विरोधक विरोधकांनी सरकारवरती त्या ठिकाणी टीका केलेली आहे की ही गोष्ट फार पूर्वी त्या ठिकाणी व्हावी लागत होती. सोबतच बघा शेतकरी मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवरती त्या ठिकाणी बंदी घातलेली होती. मे दोन हजार चोवीसमध्ये पाचशे पन्नास डॉलर प्रति टन किमान निर्यात मूल्य आणि चाळीस टक्के निर्यात शुल्क हे त्या ठिकाणी लागू करण्यात आलं होतं. म्हणजे दोन हजार चोवीस साली हा निर्यात शुल्काबाबतचा निर्णय हा त्या ठिकाणी घेण्यात आला होता. पण आता सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये किमान निर्यात मूल्य हे हटवलं, म्हणजे चाळीस टक्क्याचं निर्यात मूल्य हे त्या ठिकाणी वीस टक्क्यावरती निर्यात शुल्क त्यांनी आणलं होतं आणि हे जे काय आहे हे आत्तापर्यंत त्यांनी कायम ठेवलं होतं. म्हणजे वीस टक्के निर्यात शुल्क दोन हजार पंचवीसपर्यंत मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांनी कायम ठेवलं आणि गेल्या दोन ते तीन दिवसापूर्वी हे जे काय उर्वरित वीस टक्के जे काही शुल्क आहे ते त्या ठिकाणी काढून टाकण्यात आलं होतं. आता याचा फायदा असा झाला आहे की त्या ठिकाणी जे काही शेतकरी आहेत तर शेतकरी वर्गाला याचा फार मोठा फायदा हा त्या ठिकाणी होणार आहे. आता शेतकऱ्यांनी नेमकं करायचं आहे काय, तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी जे काय आहे तर सध्या जो काय कांद्याचा भाव चालू आहे तर त्या भावावरती लक्ष ठेवायचं आहे. गरजेनुसार त्या ठिकाणी विक्री करायची. मग तुम्ही साठवण करा कांद्याची आणि तुमच्या गरजेनुसार आणि मार्केटमध्ये जसा जसा भाव वाढणार आहे तर त्या भावाच्या हिशोबाने तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या कांद्याची विक्री करायची आहे. तर उन्हाळी कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढणार आहे. आपल्याला माहिती आहे की यावेळेस कांद्याची सर्वाधिक लागवड त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये झालेली आहे, त्यामुळे बाजारातील दबाव हा वाढणार आहे आणि भाव आणखी वाढतील अशी शक्यता ही फार त्या ठिकाणी कमी आहे. कारण की ऑलरेडी कांद्याची लागवड जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी तुमचा जो काय कांदा मार्केटमध्ये येणार आहे तो कांदासुद्धा त्या ठिकाणी जास्त येणार आहे. त्यामुळे योग्य निर्णय घेणं हे त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या हातामध्ये असणार आहे. म्हणजे मार्केटमध्ये भाव कसे चालू आहेत, कांद्याची आवक किती होत आहे, सध्याची मार्केटची सिच्युएशन कशी आहे, तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी हा कांदा विक्रीचा निर्णय त्या ठिकाणी घ्यायचा आहे.